तुमचं काय म्हणणं म्हणते, म्हणजे पूजा केल्यानंतर तुम्हाला कामं उरकतात का नाही? पण मला तर पूजा केल्यानंतरच कामं उरकतात. मी सकाळी सकाळी पूजा करते आणि सकाळी सकाळी पूजा केल्यानंतरच मला की नाही असे म्हणजे फास्ट कामं उरकतात आणि मी फास्ट कामं करून घेते. आणि कामं केल्यानंतर काय होतं माहीत आहे का? कामं केले की मग नंतर दिवस आपलाच आहे ना हो, आराम करा, काही करा, काही करा. म्हणून मी काय करते, सकाळी सकाळी दिवसाची सुरुवात सकाळी सकाळी देवपूजनच करते. आणि देवपूजने सुरुवात केली की मग कसं मन प्रसन्न वाटतं आणि मन प्रसन्न झाल्यानंतर आपल्याला आता बाकी खूप कामं आहेत, महिलांना कामं काय कमी असतात का म्हणा, पण महिलांची कामं नंतर होत राहतात हो. बघा तुम्ही आता, आणि देवपूजेला जर वेळ झाला की पूर्ण दिवस कसा जातो माहिती आहे का? पूर्ण दिवसभर आपल्याला कामच सरत नाहीत. आणि मग कामं सरत नसले की मग आपल्याला वाटतं चला आपली झोपायची वेळ झालेली आहे, आपल्याला थोडंसं आराम करावं असं वाटतं. त्यामुळं काय करायचं माहिती आहे का, फटाफट सकाळी उठल्या उठल्या कामं सगळे करून घ्यायचे आणि नंतर आराम करायचे. काय म्हणणं आहे, आराम करायचा ना नंतर, मग करणार ना. सकाळी उठल्या उठल्या लवकर देवपूजा करायची आहे. मी तर बाई अशीच करते, देवपूजा आधी केली आणि नंतर स्वयंपाक केला की झालं. हे बघा, आंबाड्याची भाजी आणलेली आहे बघा. आता मला आंबाड्याची भाजी करायची आहे बघा. अशी भाजी आणलेली आहे बाजारातून. हे बघा, हिरवीगार आंबाड्याची भाजी आणलेली आहे. आता मला याला निसणं, धुणं, साफ करणं आणि मग या आंबाड्याच्या भाजीला आंबाड्याची भाजी करायची. पहा किती छान आंबाड्याची लसलस भाजी आहे. आणि हे बघा, हे कोथिंबीर आहे बघा. हे बघा किती भारी कोथिंबीर आणलेली आहे बघा. आता मला स्वयंपाक करायचा आहे हो, स्वयंपाक करायचा आहे. आंबाड्याची भाजी, भात आणि ज्वारीच्या टाळक्याच्या भाकरी करते मस्त लगे छान लगे शेंगदाणे विंगदाणे टाकून आंबाड्याची भाजी करते छान. आणि मग ताक आहे, दही आहे, त्याच्यासोबत मस्त खायचं आणि मस्त राहायचं. पालेभाज्या खायच्यात बरं का, पालेभाज्या खायला विसरायचं नाही. आणि पालेभाज्या खाऊनच आपण तंदुरुस्त राहायचं आहे. तब्येतीची तर काळजी घ्यायचीच आहे. बघा बरं कसं असते बघा, पालेभाज्या जर खाल्ल्या ना, माझ्या चेहऱ्यावर खूप वांग होतं बघा. मी कुठे इलाज केला नाही, पण पालेभाज्या खाल्ल्यानंतर की नाही माझ्या चेहऱ्यावरचा हळूहळू वांग पण गेलेला आहे. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पहा, माझ्या चेहऱ्यावर वांग होता, पण आता बघा बरं माझ्या चेहऱ्यावर वांग आहे का नाही. कारणच ते आहे की त्याची रातची बातच ही आहे की ही आंबाड्याचा पाला, पालकची भाजी. आता बघा हा आंबाड्याचा पाला किती लसलस आहे हो. हे खाल्ल्यानंतर वाया जाणार आहे का? नाही जाणार नाही. चेहऱ्याला ग्लो येतो, चेहरा साफसुथरा राहतो, चेहऱ्यावर प्रसन्नता राहते. हे पहा, असे पालेभाज्या खायचे हो. आम्ही ना वरण म्हणलं तर कधीतरीच करतो, पण सतत पालेभाज्या आंबाड्याची, पालकची, मेथीची आणि शेवगा आणि एवढ्या सगळ्या बाजारात भाजीपाल्या, वांगे, मटकी आणखीन खूप म्हणजे आवरा म्हणतो बघा आम्ही, तुम्ही काय म्हणता की गवार, अशा सगळ्या मिक्स आलू, सगळे पालेभाज्या खायच्या आहेत. पालेभाज्या खाल्ल्यानंतर माझ्या महिला भगिनीची खूप जणांची अशी समस्या आहे की ताई माझ्या चेहऱ्यावर वांग आलेला आहे आणि काय करावं लागेल. पण माझ्या पण चेहऱ्यावर ताई वांग होतं, पण आता दिसते का सांगा बरं? कारण मी हे नाही पालेभाज्याच खाते. तुम्ही पण पालेभाज्या खा आणि पालेभाज्या खाल्ल्यानंतर तुम्हाला 1 महिन्यामध्ये रिझल्ट येणारच आहे. 1 महिन्यानंतर जर रिझल्ट आला तर मला कमेंटमध्ये सांगा की खरंच ताई आम्ही पालेभाज्या खाल्ल्यामुळं आमचा चेहरा क्लीन झालेला आहे. माझा चेहरा क्लीन दिसतो ना तुम्हाला, तसा तुमचा पण क्लीन होणार आहे. फक्त याच्यासाठी काय करा, पालेभाज्या खा. नमस्कार. आणि ह्या चॅनलवर का चॅनल सबस्क्रायबर करायचं नाही आपल्याला? 100% करायचे. माझ्या मैत्रिणीनो, चॅनल सबस्क्रायबर करा, चॅनल सबस्क्रायबर करून शेअर करा हो जास्तीत जास्त. आणि तुम्ही जर चॅनल सबस्क्राईबर केल्यावर तुमचा काय फायदा आहे माहिती आहे? अहो मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुम्हाला दिसणार आहे, माहिती आहे का? मी व्हिडिओ इकडं टाकला की तुम्हाला लगे लगे दिसणार आहे, म्हणजे हा तुमचा फायदा आहे. आणि मैत्रिणीला शेअर करायचं किती सोपं आहे. आणि जर कोणता व्हिडिओ आवडला, तुम्हाला काही कमेंट करायची असेल तर कमेंट पण करू शकता. चालेल, मस्त राहा, निरोगी राहा. पुन्हा भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. भेटायचंच आहे आपल्याला, सतत भेटत जाऊ, तो रोज भेटत जाऊत आपण, रोज या यूट्यूब चॅनलवर आपण रोज भेटत जाऊ, काही टेन्शन घ्यायचं नाही. दररोजचा मी व्हिडिओ टाकल आणि दररोज आपण भेटूया.